जय शिवराय लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आहे आणि हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जून महिन्याचं जे हप्त्याचं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चार पाच दिवसामध्ये, पुढील चार पाच दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा हप्ता जमा होणार आहे, तो म्हणजे जून महिन्याचा. तर मित्रांनो, आजपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, ही आदिती तटकरे यांच्याकडून ही माहिती ट्विटरवरून देण्यात आलेली आहे. mukhymantri Majhi ladki bahin Yojana जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आणि उद्या म्हणजे आजपासून ही प्रक्रिया लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात ये येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील लाडक्या बहिणींसाठी शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.